तर मी प्रकाश वाघ आणि माझा छोटासा स्टॉल आहे आणि इथं मॅच आहेत ना, त्या मॅच आहेत, त्याच्यामुळं मी 5 दिवसाचा म्हणजे स्टॉल लावला आहे. आणि आता बघा काय काय मी स्टॉल म्हणजे भेळ आहे, त्याच्यामध्ये चायनीज भेळ आणि त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे काय काय. पहिली मिरच्या टाकतो, हे बघा मिरच्या, त्याच्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर आणि शेव टाकतो, हे बघा जाडी शेव, हे बघा शेव टाकलेला आहे जाडी, हे बघा. आणि आता त्याच्यात मध्ये ना अद्याप दुसरे एक शेव टाकतो, हे बघा एक जाडी पातळ शेव टाकतो, हे बघा शेव टाकलेला आहे, हे बघा. आणि त्याच्यात आता लाल चटणी, हे बघा लाल चटणी, बघा लाल चटणी टाकतो. आणि आता हे मिक्स करतोय बघा.
विचार, खायला म्हणून विचार नाही.
बसा इथं बसा.
उठा ना.
मांडीवर इथं बस ना, एक साईडने. मांडीवर नाही ना, बस ना, बस ना. हे मांडीवर घे ना तिला, काय नाही.
बस ना तिकडे. इकडे आपले बस रे.
ये ना. आणि डिशवर हात टाकायला राहू नको.
हा. ओय.
हे बघा इकडे किती गर्दी आहे भेळ खायसाठी. आणि माझं सगळं संपत आलंय सकाळपासून, थोडंसं राहिलंय.
विचार जर मस्त आहे, टेस्ट चांगले आहे.
आता भेळ पूर्ण झालेला आहे बघा, पूर्ण भेळ झालेला आहे. आणि एवढी भेळ मी 10 रुपयात देतो, विकतोय बघा इथं. हे बघा, दुसरा कुठं एक जण.
घे ना, घे ना.
घे.
घे, घे, घे तू.
एक खाऊन बघा. विचार लय प्रकार विचार ना.
हा,
सुरुवात केली अरे.
भेळ कशी लागले?
चांगलं आहे.
चांगली लागले ना?
हा.
कुठून आलाय?
जुने आखाडा.
हो काय?
इकडे फिरव ना माझ्याकडे.
आता बोल ना जरा.
अरे,
घे ना.
मोकाडा मी.
आणि तुम्ही भाऊ कुठे आले? तुम्ही कुठे आले?
खोडाळा.
खोडाळा. आणि भेळ कशी वाटली तुम्हाला?
चांगले आहे.
चांगले आहे ना?